आज मी फोडणीचं ताक करणार आहे. प कढी न करता फक्त फोडणीचं ताक करणार आहे. तर ताकाला तडका म्हणा किंवा फोडणी म्हणा. कालचं ताक असल्यामुळे ते थोडंसं आंबट झालं आहे, म्हणून मी त्याला तडका देत आहे. तर त्यासाठी मी तेलात मोहरी, लसूण आणि मिरची घातली. आता मी जिरं पावडर, धणे पावडर आणि कढीपत्त्याची पावडर घातली, हळद आणि त्यात पाणी घालते. मीठ घातलं आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला एकदम छान उकळी आली की नंतर आपण गॅस बंद करू आणि बंद केल्यानंतर मग त्यात ताक घालायचं आहे आपल्याला, की जेणेकरून ताक फुटायला नको. आणि मग त्यात खडीसाखर घालते. आंबट गोड चवीचं हे ताक खूप छान लागतं. सर्दीमुळे माझा आवाज खूप वेगळा येत असेल तुम्हाला. जेवणात कढी न करता आपण ताकसुद्धा करू शकतो आणि ते छान वाटतं, जेवण पचायला पण हलकं होतं.